चैतन्यमूर्ती परम कैवल्याध्वनिनागदेव प्रवर पान्तकृतो येन स देवोश्चक्रधरो शरण्यशरणं नान्तो निशं पातु मां, नान्तो निशं पातु मां. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. विशालनंदन मालनी कुमर प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर, प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर. सत्य अहिंसा बंधुत्वाचा निरोप सांगे सहिष्णुतेचा. सत्य अहिंसा बंधुत्वाचा निरोप सांगे सहिष्णुतेचा. सकल जीवांचा तोची सहोदर, प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर, प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर. माईन भट्टासी प्रबोध करीतो, नागदेवासी तो ज्ञान देतो. माईन भट्टासी प्रबोध करीतो, नागदेवासी तो ज्ञान देतो. ज्ञान लक्षण संबंध निरंतर, प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर, प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर. नागुबाईचे पाय पुसणे पवित्र झाले संबंधाने. नागुबाईचे पाय पुसणे पवित्र झाले संबंधाने. निज भक्ताचा तो प्राणेश्वर, प्रभु चक्रधर, प्रभु चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर, प्रभु चक्रधर, प्रभु अनंत ब्रह्मांडाचा चालक चराचराचा तोची मालक, अनंत ब्रह्मांडाचा चालक, चराचराचा तोची मालक, देवांचाही तो देवेश्वर, प्रभू चक्रधर, प्रभू चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर, प्रभू चक्रधर. कटी प्रदेशी चुडा वेढीला, त्रिमुकुटी एक बांधला. कटी प्रदेशी चुडा वेढीला, त्रिमुकुटी एक बांधला. सकला वेधक मूर्ती मनोहर, प्रभू चक्रधर, प्रभू चक्रधर, निशिदिनी ध्यावा तो योगेश्वर, प्रभू चक्रधर, प्रभू चक्रधर, प्रभू चक्रधर, प्रभू चक्रधर. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. दत्तात्रेय भगवान की जय. श्री चक्रपाणी भगवान की जय. श्री गोविंद प्रभु भगवान की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. नामस्मरण महोत्सव तथा ब्रह्मविद्या प्रवचन सोहळा या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी होत असलेला हा नवरात्र महोत्सवामध्ये परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या ब्रह्मविद्या सूत्राचं या ठिकाणी आपण श्रवण करत आहात. दररोज आपण एका सूत्राचं विवेचन ऐकता आणि भगवंताच्या या सूत्राच्या सानिध्यामध्ये तुम्ही अगदी मंत्रमुग्ध होऊन जाता. आज आपण एक सूत्र असंच निरूपणासाठी भगवंताचं घेऊया. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भक्तांना उद्देशून या सूत्राचा उच्चार करतात. कोणी एक नाही तर समग्र भक्तांचा मेळा आहे आणि भगवंत सगळ्यांना उद्देशून हे सूत्र उच्चारतात.
भगवंत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू दुःखरूपता, पापमूळता, अनित्यता हे तिन्ही नव्हती तरी संसारा वांचोनी अनेक काही गोमटे असे, असे हे सूत्र आहे. हे सूत्र सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या श्रीमुखातून निघालं. हे गाव आहे गळलिंबा. या गळलिंब्याला भगवंत भक्तांना उद्देशून हे सूत्र उच्चारतात. प्रसंग असा आहे, भगवंत गळलिंब्याला मुक्कामी आले आणि तिथून भगवंत जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये तिथे भगवंत जातात. कोळेश्वरी अवस्थान अशा प्रकारचं ठिकाण आहे. लीळा क्रमांक जे आहे उत्तरार्धामध्ये 360 अशी लीळा क्रमांक आहे आणि वचन क्रमांक विचारामध्ये 191 क्रमांकाचं वचन तुम्हाला बघायला मिळेल विचारामध्ये. गळलिंब्याला भगवंताचा मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी त्या महादेवाच्या कोळेश्वरी मंदिर तिथे भगवंत गेलेले आहेत आणि तिथे भगवंताचा सप्तरात्री मुक्काम आहे. आणि तिथं मुक्काम असताना भगवान श्री चक्रधर प्रभू परसनायकाला स्थिती देतात आणि परसनायक स्थितीच्या भरामध्ये बसले. बसले तर भगवंताचं निरूपण सुरू आहे आणि परसनायक सरले असं सगळ्यांना वाटलं. परसनायक का आले नाही म्हणून त्यांना बोलवायला आचार्य जातात. परस्या, परसोबा, परसनायका, तर तुम्हाला देवानं बोलवलं, हे एक नाही दोन नाही का, तर स्थिती सुखामध्ये आहे. त्या स्थिती सुखामध्ये यांना कशाचंच भान नाही, नेत्र बंद आहेत, श्वास थांबलेला आहे आणि अगदी आनंदामध्ये मग्न आहे. आता ही सगळी अवस्था पाहिल्यानंतर त्या नागदेवाचार्य जी परसनायक तर म्हणले गेले, म्हणजे काय गेले. आता सगळेच लोक शांत, एक नाही दोन नाही, कोणीच काही बोलणार. मग देव तिथे गेले. देव म्हणतात, काका परसनायक गेले म्हणता आणि तुम्ही शांत का? मग जे जे आम्ही काय करू, ते गेले.
अरे म्हणले माया बहिणी असतात त्या काय करतात? म्हणले जीजी रडतात. आम्हाला मग त्याचं कोण आहे? तुम्हीच सगळे त्याचे नातेवाईक, नातेसंबंध. हा म्हणजे हे बरोबर आहे. मग तुमचा सोबती नाही का तो? सोबत सोबत भिक्षेला जाता, सोबत सोबत तुम्ही आटन करता, विजन करता, सोबत सोबत व्यापार करता, आणि तुम्हाला असं नाही वाटत का आपल्यातला एक निघून गेला म्हणून? आणि स्वामींनी एक वातावरण निर्मिती स्वामींच्या शब्दामध्ये झाली आणि त्यांच्या लक्षात आलं खरंच हा गेला, परसनाईक मेला. आता त्यांचं अंतःकरण गैवरलं आणि मग सगळं खरोखर त्यांच्या डोळ्यामधून आसू यायला लागले. आणि मग माणसं रडतात माणूस मेल्यानंतर, नाही का? मग हे रडायला लागले सगळे, यांना दुःख झालं त्याची आठवण होऊन की खरंच परसोबा गेला. आता याच्याकडे काय राहते नेमकं? संन्यासी माणसाकडे झोळी, काठी, नाही का, ज्याला दंड म्हणतात, फार झालं तर काठी, नाही का? आता सन्निधानामध्ये असल्यामुळे विशेष नाही आहे, असन्निधानात विशेष पोथी, तिथं तसं काही नाही, फक्त भगवंताचं नामचिंतन, सन्निधान आणि झोळी, दंडा. मग आता हे रडायला लागले. मग आता काय म्हणून रडतील? परसोबा कसा मेला रे बाबा, हा दंडा कोणाला निरोविला, म्हणजे दंडा कोणाला दिला, नाही का? झोळी कोणाला रोविली, झोळी कोणाला दिली, हे तुझी झोळी वाट पाहते, भिक्षेला तू जात होता सोबत सोबत, असे म्हणून म्हणून गैवरू गैवरू सगळे रडायला लागले. प्रपंचात आपण पाहतो एखादी व्यक्ती मेल्यानंतर माणसं रडतात घरचे, त्या रडण्यातही वातावरण निर्मिती होऊन जाते, लोक येतात, बघायला येतात, पाहायला येतात. कोणी जर आलं तर मग घरातली बाया माणसं, विशेष करून बाया रडतात आणि मग त्याला एखादं पालूपद असतं, नाही का, बाई ग किंवा दादा रे असं म्हणून रडत असतो माणूस, नाही का? मग ते असा कसा गेला रे दादा, आम्हाला उन्हात टाकून गेला. आता खरं तर त्यानं बंगला बांधलेला आहे, उन्हात थोडं टाकलेलं आहे, नाही का? त्यानं उठून म्हणा उन्हात टाकलं का मी, चांगला बंगला बांधलाय, कलर दिलाय आणि मला म्हणता उन्हात टाकलं, नाही का? पण म्हणत असतात माणसं, असा अर्धवट कसा संसार सोडून गेला रे बाप्पा, आता आम्ही कोणाकडे बघू, अरे कोणीतरी मला विहीर दाखवा, नाही का? आता खरं तर विहीर खोदलेली आहे, आहे ती कुठे विहीर?
पण दाखवा असं म्हणतो माणूस काहीतरी. पण जर समजा कोणी त्याचं कोणाचं जमत नसेल, अशी माणसं दोन चार आली तर मग वैऱ्यानं सगळं केलं ग बाई, गावचा विकास करायचा म्हणत होता आणि यांनी वाटोळं केलं ग बाई, पोटभर खाऊ दिलं ना ग बाई, जेवण करायचं म्हणत होता पण घास गिळू दिला नाही बाई, असं चालू राहतं. आठवण करू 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 माणसं रडत असतात, नाही का? पण आता यांचं रडणं सुरू झालं. परशा अरे झोळी कोणाने रोविली, दंड कवनासी ठेविला, कसा गेला रे बाबा परशा, आता आमच्यासोबत दंडवत कोण घालणार, आमच्यासोबत भिक्षेला कोण येणार, नाही का, आमच्यासोबत देवाचा व्यापार कोण करणार? आणि असं म्हणू म्हणू ते सगळे रडायला लागले. आणि देवानं निरूपण करायला सुरुवात केली. देवानं ती संधी बघितली आणि निरूपणाला सुरुवात केली. भगवंत म्हणतात, अरे दुःख का करता, कशासाठी दुःख करता, किती वेळ दुःख करता? नाही म्हणजे काय करावं लागेल देवा आता दुःख. अरे म्हणले मग आता लोक काय करतात, गेलेल्या माणसाचं काय करतात? जी जी म्हणले त्याला डाग देतात, अग्निडाग. म्हणले मग त्याची पुढची व्यवस्था करा. भट्टबाज गळलिंब्याला गेले, सरपण आणलं, मग ते सरपण रचलं, नाही का? मग ते सगळ्या याच्यामध्ये फार सुंदर वर्णन आलेलं आहे, नाही का? भगवंत निरूपण करतात आणि त्या निरूपणामध्ये सगळं सगळं त्यांचं ते चालू आहे आणि यांचं रडणं चालू आहे. बाकीच्या लोकांनी म्हणजे काम करणं सुरू, तिरडी बांधणं सुरू झाली. तिरडी म्हणतात तुमच्याकडे, तिरडीच म्हणतात का? हा, कुणीकडे त्याला डोलारा म्हणतात. जुन्या काळात त्याला स्मृतीस्थळामध्ये त्याला विमान म्हणायचे. म्हणून विमान केले, आचार्य गेल्यानंतर तयासी विमान केले असा उल्लेख आलेला आहे. कदाचित संत तुकाराम बाबा विमानात गेले असं जे म्हटलं जातं तर ते असं विमान बनवलं असेल विमानासारखं, ठीक का, आणि त्याच्यात बसवलं असेल त्यांना, म्हणून विमानी बैसोनी गेले असाही उल्लेख असू शकतो. पण आचार्यांच्या स्मृतीस्थळामध्ये त्याचा उल्लेख येतो की आचार्य गेल्यानंतर मग आचार्यासी विमान केले असं जे म्हणून वेगवेगळ्या तिरडी म्हणतात, कुणी विमान म्हणतात, कुणी कुड्डी म्हणतात, हा शिडी म्हणतात का? हा हा लंब, हा शिडीचा, असं. तर अशा प्रकारे अनेक भागामध्ये त्याला वेगवेगळे कोणी माळ म्हणतात. हा, तर असं हे सगळं तयार करायला वेगवेगळे, मग त्याला बांधणारे माणसं असतात, मोठे वेगवेगळे कुशल माणसं असतात तिथे. ते म्हणतात दोरा इकडून नको घेऊ, तिकडून घेऊ. तिथं आपले म्हणजे गुण दाखवणारे भरपूर लोक असतात. आणि त्यांना हौस असते. ते सगळ्यांना म्हणतात नाही इतकंच लंब पाहिजे, हा वेळू इतकाच पाहिजे, तो रुंदी वेळू तितकाच पाहिजे, उंची इतकाच पाहिजे. त्याच्यातही मोठं तंत्र नाही का. मग दोरा एकूण टाक, इकडून नाही, अरे बरोबर बसत नाही, कळत नाही का तुला, असं सुरू असतं. इन्स्ट्रक्शन देणारे, सूचना देणारे भरपूर असतात त्या ठिकाणी. अशा प्रकारे हे सगळं चाललं. स्वामी वृक्षाच्या, अश्वत्थाचं वृक्ष आहे, म्हणजे पिंपळाचं झाड आहे, आणि त्या वृक्षाखाली भगवंत बसलेले आहेत आणि ते सगळं सुरू झाला कार्यक्रम. भगवंत सगळ्यांना निरूपण करतात आणि मग नंतर उचललं त्यांना खांदेकरी नाथोबा वगैरे या सगळ्या लोकांनी त्यांना खांदे दिले, भट्टोबास वगैरे यांनी, आणि सुंदर अशा प्रकारे त्यांना उचलून भगवंत नेतात भगवंता सोबत, नाही का, सोबत भगवंत आहेत. मग त्या सरणावर नेलं, सरणावर नेऊन तिथे ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी दायंबा, मग आता सगळी क्रिया करायची ना, मडकं धार दिली, ते दायंबा आहेत, त्या दायंबानं मडकं धरलेलं, तो करा म्हणजे त्याला करा म्हणतात, छोटं मडकं म्हणतात, कुणी त्याला केळी म्हणतात. तर ते त्याच्या पायाकशी पायथ्याकडे ते फोडलं नाही का, आणि दायंबा मातीमध्ये लोळले, बोंब ठोकली. बोंब ठोकणे म्हणजे वाईट झालं बा, हा त्याचा अर्थ. म्हणून ते पद्धत असायची. आता कोणी असं बोंब ठोकत नाही, पण ते पाणी टाकतात मात्र नाही का, पाणी टाकतात आणि ते करा फोडतात, म्हणजे मडकं फोडतात, ती क्रिया आहे. तर अशी ती सगळी क्रिया केली त्या दायंबानी. आणि मग ते सगळं संपल्यानंतर सगळे जाऊन बसले. मग सगळ्यांना खरंच दुःख झालं. आता तर जास्तच गैवरून यायला लागलं, कारण आता सरळ इकडे पेटलेलं आहे आणि सगळेजण बसलेले आहेत आणि सगळे रडायला लागले मोठ्या मोठ्याने. खरंच परसोबा गेले म्हणजे आता आपल्याला सगळ्यांना दुःख झालं, सगळे रडायला लागले. देव म्हणतात दुःख नका करा का, दुःख म्हणजे पाप आहे. दुःख म्हणजे काय? पाप आहे. आणि पाप म्हणजेच नरक आहे. दुसरं काय नरक असतं? भगवंताचं निरूपण सुरू झालं. भगवंत म्हणतात की दुःख रूपता, पापमूळता, अनित्यता हे तिन्ही नव्हती तर संसारा वाचून आणि काही घुमटे असे. अशा प्रकारे भगवंतानं निरूपण करायला सुरुवात केली आणि भगवंत निरूपण करतात. दुःख करू नका. दुःख रूपता, पापमूळता, अनित्यता, तीन दोष आहे म्हटले याच्यामध्ये.
संसारामध्ये काय आहे? त्रिदोष, त्रिदोषाने युक्त आहे संसार. दुःख रूपता, दुःखच दुःख आहे, दुःखच दुःख आहे, त्याच्यामध्ये सुख नाही. कितीही तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला तरी सुख तुम्हाला सापडत नाही, दुःखच आहे. आपल्याला फक्त वाटतं, आभास होतो, सुखाचा आभास होतो, पण दुःखच आहे. म्हणून भगवंत म्हणतात दुःख रूपता. दुसरा दोष आहे म्हणाले पाप मूळता. पापाचं मूळ आहे संसार. पापच निष्पन्न होणार, तिथे पुण्य निष्पन्न होऊ शकत नाही. आलं का लक्षात? दुःख रूपता, पाप मूळता. तिसरा दोष सांगतात भगवंत अनित्यता. ते अनित्य आहे. संसार कसा आहे? अनित्य आहे, नित्य नाही आहे, कायमचा नाही आहे, नाश पावणार आहे. अशा प्रकारे भगवंत त्या ठिकाणी निरूपण करतात. निरूपण सुरू आहे, सगळी भक्त मंडळी निरूपण ऐकतायत. दुःखरूप जे आहे, संसार कसा आहे, दुःखरूप आहे. निरूपण सुरू झालं. अशा प्रसंगी भगवान निरूपण करतात. विचार करा, प्रसंग कोणता आहे, निरूपण सुरू झालं. त्या काळामध्ये श्रद्धांजली वगैरे स्मशानभूमीमध्ये हा भाग नव्हता, नाही का? ही पहिली श्रद्धांजली. श्रद्धांजली मधलं सगळ्यात अगोदर जे प्रवचन कुणी केलं असेल या जगाच्या पाठीवर, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी श्रद्धांजलीचं पहिलं प्रवचन केलं. पण तिथे असं नाही, श्रद्धांजलीमध्ये आपण खोटं बोलतो, खंबा गेला म्हणतो, आधार गेला म्हणतो, आमची सावली गेली म्हणतो, आता कसं होईल म्हणतो, नाही का? खर तर असं काहीच नसतं. पोकळी निर्माण झाली म्हणतो आपण. सगळे शब्द पोकळ असतात, त्याला कसलाही अर्थ नसतो. आलं का लक्षात? त्याला काही नसतं, आधार नसतो. खरं जे दुःख झालेलं असतं, घरच्याच माणसाला दुःख झालेलं असतं, त्यांना बोलता सुद्धा येत नसतं. बाहेरचे येतात आमच्यासारखे, बोलून जातात, सांगून जातात, काही खरं नाही, संसार दुःखमुळे आहे, नाही का? हे सगळं बरं. संतांची वचनं केव्हा सांगितल्या जातात? या ठिकाणी सांगणारा वेगळा असतो, पण त्याच्या घरचं कोणी मेलं त्याला कळत नाही का संसार दुःखमुळे म्हणून? त्याला समजत नाही का? त्याला समजतं, पण त्यावेळेस तो रडत असतो. फार मोठी गंमत आहे. पण दुसऱ्याच्या मौतीला गेल्यानंतर तिथे मात्र तो म्हणतो दुःख करू नका, दुःख करू नका, त्याला काही होत नाही, हे असं चालतच असतं. अरे भल्या माणसा, गाडगे बाबाचा मुलगा मरण पावला, गाडगे बाबा कीर्तनामध्ये आहेत, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, कीर्तन रंगात आलं, कोणीतरी चिठ्ठी आणली आणि गाडगे बाबाला म्हणतात, अरे म्हणे बाबा तुमचा मुलगा मरण पावला, एकुलता एक मुलगा मरण पावला म्हणे तुमचा, कीर्तन सुरू बंद करा, मुलाकडे जावं लागेल. काय म्हणतात ते? असे किती मेले कोट्यान कोटी, आणि काय रडू एकट्यासाठी? म्हणा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. अरे भजन चालू आहे भगवंताचं, इथे कीर्तन चालू आहे, हे बंद करायचं कशासाठी? मुलासाठी. अनेक मेले ना, ते मेल्यानंतर काय केलंय आपण?
मग माझा मुलगा मेला तर त्याला काय करणार आहेत आपण, नाही का? मी त्याला जिवंत करणार आहो काय? तू गेल्यानंतर कीर्तन होऊ द्या, मग ते बघू. आणि कीर्तन सुरू झालं. अशी माणसं फार कमी असतात मायबाप हो, लक्षात ठेवा, फार कमी असतात. अशी माणसं जगामध्ये मोजकी असतात, बोटावर मोजण्याजोगती असतात. खरे या लोकांना कळालेलं आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान. हे नुसतं संतांचं वाक्य आपण म्हणतो, तो अभंग म्हणतो, पण ते कळणारे माणसं फार कमी असतात. कळणारी माणसं फार कमी असतात. भगवंत निरूपण करतायत, निरूपण सुरू झालंय, दुःख रूपता, नाही का? म्हणजे त्या ठिकाणी भगवंतानी निरूपण केलं, अरे म्हणजे प्रपंच असाच आहे, तो अनित्य आहे. कसा आहे? त्याच्यामध्ये दोष आहे, तीन दोष आहे. दुःखरूप हा दोष आहे, दुसरा पापाचं मूळ आहे, तिथं पापच पाप निष्पन्न होणार आहे. लक्षात ठेवा, प्रपंचासाठी जे जे तुम्ही करता ते सगळं त्याच्यातून पुण्यरूप काहीच मिळत नाही, सगळं पापरूप आहे, टोटल पापरूप आहे. मुळामध्ये प्रपंचाची सुरुवातच पापरूप आहे. आले का लक्षात? प्रपंचाची सुरुवातच पापरूप आहे. पती पत्नीचा समागम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या मनुष्याच्या वीर्याचं स्खलन होतं त्याच्यामध्ये असंख्य जंतू असतात, असंख्य कोट्यावधी जंतूची हिंसा होते. लक्षात ठेवा, त्याच्यातला एखादा जंतू वाचतो, जंतू असतो, एखादा वाचतो आणि त्या मातेच्या गर्भामध्ये वाढतो आणि मग तो पुढं मनुष्य देहामध्ये त्याचं रूपांतरण होतं. पण तो एक वाचतो तर त्याच्या लाखो करोडो करोडो अगोदर मेलेले आहेत. याचा विचार करा, हिंसाच आहे, तिथूनच हिंसेला सुरुवात झाली आई बापो, तिथूनच पापाला सुरुवात झाली. बरे पुढे मुलगा तो जन्माला आला, तो कसा निघणार याचाही भरोसा नाही, याची गॅरंटी नाही. दारुड्या निघतो का तो बलात्कारी निघतो, भ्रष्टाचारी निघतो का तो खुनी निघतो, तो नेमका कसा निघतो हे सांगता येत नाही, हे गॅरंटी नाही, नाही का? संत निघाला, संतरूप निघाला, चांगला निघाला, आनंदाची गोष्ट आहे. सज्जन निघाला, आनंदाची गोष्ट आहे. सात्विक निघाला, आनंदाची गोष्ट आहे. थोर पुरुष, भक्त किंवा विद्वान संत असे जर जन्माला आले तर आनंदाची गोष्ट आहे, नाही का? पण तसं न करता दाऊद इब्राहिम जर आपल्या पोटी आला, किती अवघड काम आहे. त्या मातेला काय वाटलं? लहानपणी त्याचा गळा दाबला असता बरं झालं असतं, याला मारलं असतं चांगलं झालं असतं, नाही का? असं तिला वाटेल की नाही? पण याचा अर्थ हे पापच आहे सुरुवातच. पण त्याच्यासाठी सगळं करा. किती वाटोळा आहे त्या मुलासाठी, लहानपणापासून त्याला मोठं करा. पण एवढं करताना सगळं कमाई त्याच्यासाठी करा, किती पाप करा, अनेक गोष्टी करा, त्याच्यासाठी जमीन घेऊन ठेवा, त्याच्यासाठी घर बांधून ठेवा, त्याच्यासाठी अनेक लोकांचे मुंडके मोडा. नाही असंच आहे की नाही? कशासाठी? सगळं त्यासाठी, बरोबर आहे.
आणि हे सगळं करत असताना आपण विचार काय करतो, नाही मुलासाठी तर करावं लागत ना, त्यासाठी ठेवावंच लागत ना. याचा अर्थ आहे ते ठेवा, समाधानामध्ये असेल ठीक आहे, परंतु दुसऱ्याला फसवून, दुसऱ्याचं मुंडकं मोडून, दुसऱ्याच्या पात्रातलं घेऊन, दुसऱ्याच्या ताटातलं खाऊन जर तुम्ही तुमच्या मुलाला देत असाल, दुसऱ्याचं हिसकावून जर तुमच्या मुलाला ते मिळत असेल, दुसऱ्याला मिळणारी नोकरी तुम्ही जर पैसे देऊन ती नोकरी जर तुम्ही घेतली, त्या मुलाला मिळणारी नोकरी होती आणि तुम्ही पैसे देऊन आपल्या मुलाचा नंबर लावला त्या ठिकाणी आणि तुमच्या मुलाला नोकरी मिळाली, कदाचित त्याची.